तो व्हिडिओ कोणी पाहिलाय का जन्म देणाऱ्या आपण जिला जन्म देतो अशा मुलीबद्दल काय बोलले होते काय बोलले नदीत फेकून द्या एक तर मी तुम्हाला सांगते या राज्यामध्ये कुठल्याही कुटुंबातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय झाला तर त्याच्या मागे ताई आणि सुप्रिया सुळे ताकदीने उभं राहू हे मी तुम्हाला इथे आज सांगायला आले कुठलीही इट मुलगी कुठलीही इथली मुलगी परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्ष त्यांना मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत एवढं लक्षात ठेवा त्यामुळे त्यांना मत ज्यांना इतके वर्ष तुम्ही मतदान करत आला त्यांच्या विचाराच्या का खासदारांनी सांगितलं ला। की लाडकी बहीण योजनेमधली कुठलीही महिला जर दुसऱ्या पक्षाकडे गेली सभेला तिचा फोटो काढा तिचा फोटो काढून आमच्याकडे पाठवा तिचं काय करायचं ते आम्ही करू मी तुम्हाला शब्द देते की लाडकी बहीण योजना तर चालू राहीलच पण बहिणीपेक्षा जास्त मोठं कौतुक आम्ही सगळ्याच या भगिनीचं करतोय म्हणजे आपलं सरकार आल्यावर तुम्हाला महालक्ष्मी म्हणून पंधराशे नाही तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहे तीन हजार आणखीन एक सांगते तुझं नाव काय रे अनुराग आणि तुला एक सांगते की मी माझ्या या महालक्ष्मींना फक्त तीन हजार रुपये देणार नाही आपलं सरकार ही आमची भगिनी महालक्ष्मी जिथे जायचं आहे तिथे जाईल की कोई मायका लाल उसको डरा नाही सकता पहिला शब्द आणि मी बागेश्रीताई तुमच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत ताईंनी मला शब्द दिला पाहिजे की ताई आपल्या या संपूर्ण भागातलं जंगल आणि माझे आदिवासी बांधवांसाठी तुम्ही हे जंगल व्यवस्थित त्याची काळजी घ्याल हा शब्द भाग्यश्रीताईंनी मला दिला पाहिजे त्याचबरोबर जी अडचण आहे ना कुठे गेला तो मगाचा तो काय जमिनीचं सांगत होता मला पट्ट्याचा जुनी पेन्शन घेणार आहे मी पण पट्ट्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर स्थानिक आमदार आपलं आमदारच मी ताईला ऑलरेडी आमदार म्हणायला लागले आम आपलं ताई आणि खासदार साहेब हे सविस्तर बोलतील पण खासदार साहेब आणि मी तुमच्या सगळ्यांच्या वकील वतीने आत्ता जेव्हा दिल्लीला जाऊ तुमच्या सगळ्या या जमिनीचा जो काही विषय आहे तो तातिनी पार्लमेंटमध्ये तुम्हाला पाहिजे तसा पास करून देऊ हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो मगाचपासून तो जुना पेन्शनवाला उभा आहे इथे शिवसेनेचे सगळे आमचे काँग्रेसवाले आहेत नाना पटोलेजी आणि उद्धवजी शिर्डीला जुन्या पेन्शन स्कीमसाठी गेले होते तर आम्ही सगळे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस एक ओर ओरिजिनल है आ, बाकी कॉपीवाले <laughs> आणि तुम्हाला आणखीन एक सांगते माहिती नसेल तर त्यांच्या चिन्हाच्या खाली लिहिलेलं आहे न्याय प्रतिष्ठा आहे ते चिन्ह त्यांचं नाही आणि जर तिथे मी जे चिन्ह बघितलं त्याच्या खाली लिहिलेलं नसेल तो फोटो काढून मारवा पाठवा मी नेते कोर्टामध्ये कारण का हे त्यांचा पक्ष नाही त्यांचा चिन्ह नाही हा ते जे काय आहे ते शरद पवारांनी शून्यातून विश्व उभं केलेलं आहे यांनी आता आहे उष्ण पण डोंट वरी मेरी केस चलती राहिली त्यामुळे मला भाग्यश्रीताईंकडून फार अपेक्षा आहेत आणि माझा विश्वास आहे की भाग्यश्रीताई तुमच्यासाठी ही तुमची लेख आज ताकदीनी या भागातल्या दडपशाहीच्या विरोधात लढते आहे तिच्या मागे आम्ही सगळे खासदार साहेब इथे आहेत आज दोन दोन खासदार इथे आले तुम्हाला सपोर्ट करायला त्यामुळे तुम्ही ताकदीने लढा सुरुवातीला प्रत्येकाला वाटत होतं धाकधूक काय होतंय काय होत आहे मी तुम्हाला सांगते रोज सर्वे येत आहेत आणि रोज सर्वेमध्ये ताई एकदम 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 वरती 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 चालेल त्यामुळे ताई एकदम चांगलं काम करतायत त्यांची त्यांचं मला एक चिठ्ठी आली आहे ते मी फक्त वाचून दाखवते गैर आदिवासींसाठी पट्ट्यासंबंधी ती तीन पड्याची अट शिथिल करून दोन पिढ्याची अट करावी ही मागणी हवी आहे का तुम्हाला मागणी हा मग त्याचा पाठपुरावा आपण करू बंगाली बांधवांसाठी ईडब्ल्यू एस चा आरक्षण करता त्यातील अट शिथिल करावी कुठे गेल्या आमच्या महिला भगिनी मगाशी होत्या ती मागणी आहे का हिंदी बोल हिंदी मे बोंगला भालो त्याच्यानंतर सूरज सुरजागडमध्ये सूर्जा स्थानिकांना प्राधान्य सुरजागडमध्ये नाही तुमच्या सगळ्या मतदारसंघात सगळ्या स्थानिकांचा मान सन्मान करीन हा शब्द आम्ही दोघी तुम्हाला देतो सुरजागड येथील कच्च्या मालावरती प्रक्रिया होणाऱ्या काळात आहेरी मतदारसंघात होणार होणार काही प्रॉब्लेम नाही येणाऱ्या काळात मला काय चष्मा नाही हे एकही ट्रक काय करता मतदारसंघाचा बाहेर जाणार नाही मॅम कशाचा ताईंची अशी मागणी आहे की येणाऱ्या काळात सुरजागडमधला एकही ट्रक त्यातला माल बाहेर जाणार नाही ही आपली मागणी आहे का मग तुमचा शब्द सर आखोपे तुम्हाला है आहे ही होगा आणि येणाऱ्या काळात आहेरी मतदारसंघात थँक यू उशिरा का होईना आला बाई राष्ट्रीय उद्यान अरे वा वा क्या बात आहे सगळी एकदम वेळेवर चष्मा आला त्यांचं म्हणणं आहे की या मतदारसंघात राष्ट्रीय उद्यान निर्माण करू या हा शब्द आ खासदार साहेब आणि मी दोघं तुम्हाला देतो इथे आम्ही ताई निवडून आली ना आली राष्ट्रीय उद्यान आम्ही दोन्ही खासदार मिळून इथे करू तुम्ही काही काळजी करू नका पण खरंच आज मला धावपळ झाली पण मी ठरवलं होतं की मी आईरीमध्ये येऊन माझ्या ह्या बहिणीसाठी ती एकटी लढते आहे मागे तिचे सगळे बंधू आहेत पण फुल ना फुलाची पाखली थोडंसं तरी माझं मोठी बहीण म्हणून तिचं कर्तव्य आहे मी शब्द तुम्हाला देते की राजनीती में जो होता रहेगा वो देखेंगे पण भाग्यश्रीच्या मागे जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे मी ताकदीनी भाग्यश्रीच्या मागे पूर्णपणे उभं राहीन आणि तुमच्या जनतेच्या मागे उभं राहीन हा शब्द तुम्हाला देते